नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. लोककला लोप पावत चाललेल्या महाराष्ट्राचे संस्कृतीचे जतन करा. श्री बालाजी महाराज यात्रेत तमाशा मंडळांना परवानगी देण्याची मागणी. लोप पावत चाललेली भारतीय संस्कृती. धावपळीच्या जीवनात मानव हा मशीन होत चाललेला आहे. त्यात संवेदना, भावना, माणुसकी बोथट होत आहे. सोबतच भारतीय संस्कृती विसरत चाललेला आहे. संस्कृती लोप पावताना तो आपले आरोग्य, मानसिक स्वास्थ्य यापासून दूर जाताना दिसून येत आहे. यामध्ये संस्कृतीमुळे प्राप्त झालेला आनंद, सुख, आप्त यापासून दुरावला जात आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील अनेक समाजघटित सांस्कृतिक मोठे श्रद्धेने आजही समर्थांना दिसून येत आहे. समाजाच्या विविध गटातून सांस्कृतिक अनुभवातून तयार झालेली गीते, त्यांचे प्रकार, कविता या सगळ्या समावेश लोककलामध्ये होतो. गेल्या अनेक वर्षापासून श्री बालाजी महाराज यात्रेत तमाशा मंडळांना पोलीस प्रशासनाच्या वतीने परवानगी दिली जात नाही आहे. तमाशा ही एक समृद्धी सांस्कृतिक वारसा असलेली कला आहे, जी महाराष्ट्राच्या लोकजीवनाचा अविभाज्य भाग आहे. तिचे संवर्धन करण्यासाठी आणि तिला नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावर प्रयत्न केले जातात, जेणेकरून ही अद्भुत कला टिकून राहील. म्हणून देऊळगाव राजाची 400 वर्षाची परंपरा असलेली श्री बालाजी महाराज यात्रा उत्सवात पुन्हा लोककला जिवंत करण्यासाठी परवानगी देण्यात यावी, अशी मागणी ग्रामीण भागातील जनता करीत आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात 56 देशापर्यंत जाऊ द्यात की महाराष्ट्रातला कलावंत, लोककलावंत महाराष्ट्रातच उपेक्षित आहे, हे सर्वांना कळू द्या. संपूर्ण भारत हे बघतोय, जिथं मराठी भाषिक आहेत तिथं हे बघतात. मी सांगू कसं, परवा दिवशी माझ्या घरातला बंब, जो आंघोळीचा बंब असतो, तो बंब आम्ही मोडला घर खर्चासाठी. कुणाला सांगायचं हे? रघुवीर खेडकरचं नाव खूप मोठं आहे. रघुवीर खेडकरला एका एका गावात 2-2, 2.5-2.5 लाख रुपये धंदा होतो. लोकांचं म्हणणं आहे रघुवीर खेडकर 2 लाख रुपये एका सुपारीची घेतो, रघुवीर खेडकरकडे लय पैसे. पण आज माझी परिस्थिती अशी.
एवढीच विनंती आहे आमच्या शासनाला, तुमचा करोना कमी होईल, आपल्या राज्यावरचं सगळं संकट दूर होईल, पण आम्हाला दसऱ्याच्या आत तमाशाला परवानगी द्यावी आणि गाव यात्रेला जत्रेला परवानगी द्यावी, एवढीच आमची विनंती.
जाईल.